ओके, तर मित्रांनो आपण आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती आलेलो आहोत. आल्यानंतर सिम्पली आपलं यूट्यूब जे आहे ते ओपन करून घ्यायचं आहे. ओपन करून घेतल्यानंतर मित्रांनो थोडंसं अशा प्रकारे लोड होऊन जाईल. त्यानंतर मित्रांनो माझ्या चॅनलवरती येऊन इथं आपलं चॅनल जे आहे ते ओपन करून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये जायचं आहे मित्रांनो आणि तुम्ही कोणताही व्हिडिओ आपण ॲड म्हणजे ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्याच्यानंतर इथं कोपऱ्यात तुम्हाला मित्रांनो लाईकचं चिन्ह दिसत आहे. सिम्पली ते लाईकवरच्या चिन्हावरती क्लिक करून द्यायचं आहे आणि तुझ्या साईडला मित्रांनो हे सबस्क्राईबचं चिन्ह आहे, ते सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन जे आहे ते ऑन करून घ्यायचे आहे. मग मी ज्यावेळी व्हिडिओ टाकेन त्यावेळी मित्रांनो तुम्हाला सर्वात पहिला नोटिफिकेशन येऊन जाईल. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला सिम्पली काय करायचं, तर खाली मित्रांनो हे बघू शकता इथं मोर लिहिलेलं आहे, त्या मोरवरती क्लिक करायचं आहे. थोडंसं आपण खाली जाऊन परत परत इथं मित्रांनो मोरचं ऑप्शन आहे, बघू शकता इथं क्लिक करून द्यायचं आहे. त्यानंतर थोडंसं खाली आल्यानंतर इथं मित्रांनो तुम्हाला लिहिलेलं दिसत असेल मित्रांनो आपल्या व्हिडिओचे सर्व मटेरियल आणि प्रिसेट आपल्या वेबसाईटवरती मिळून जातील, मिळेल. खाली लिंक दिलेली आहे, बघू शकता. इथे खाली आल्यानंतर all download material and special link हे मित्रांनो दिलेले आहे. खाली वेबसाईटची लिंक दिलेली आहे, सिम्पली त्यावरती क्लिक करून द्यायचं आहे. त्यावरती जसं तुम्ही क्लिक करून देशील मित्रांनो आपली वेबसाईट जी थोडी लोड होऊन जाईल आणि अशा प्रकारे ओपन होऊन जाईल. ओपन होऊन गेल्याच्यानंतर थोडंसं आपण खाली आलो तर आपल्या मित्रांनो जे व्हिडिओ थंबनेल आहे ते बघू शकता ह्या दिसत आहे इथं. त्यानंतर परत थोडंसं खाली आल्याच्यानंतर बघू शकता थोडं आपण जसं खाली जाईल तर टेलिग्राम चॅनल आहे मित्रांनो. जसं जर तुम्ही ह्या टेलिग्रामवरती क्लिक करून देशील तर मित्रांनो लीड जे लो सॉरी लिंक जी आहे ती थोडी लोड होऊन जाईल आणि ते मित्रांनो टेलिग्राम तुम्हाला दिसून जाईल आणि ते व्ह्यूज इन टेलिग्राम बघू शकता इथं अशा प्रकारे तुम्हाला टेलिग्राम चॅनल जे आहे ते दिसून जाईल आपलं. तर मित्रांनो टेलिग्राम चॅनल अजून देखील जॉईन झाला नसेल तर जॉईन होऊन घ्या. त्यानंतर थोडंसं बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्यानंतर परत इथं आपल्या मित्रांनो शेक इफेक्ट दिसत आहे. सिम्पली शेक इफेक्टवरती क्लिक करायचं आहे. म्हणजे तुमच्या अलर्ट मशीनमध्ये जे आहे ते तुम्हाला घेऊन जाईल. अशा प्रकारे घेऊन गेल्याच्यानंतर इथं मित्रांनो माझी मेंबरशिप संपलेली आहे त्यामुळे अशा प्रकारे दिसत आहे. तर अशा प्रकारे आल्याच्यानंतर इथे इनपुट करून घ्यायचं आहे. इनपुट करून घेतले असं इम्पोर्टिंग म्हणून मित्रांनो इथून अशा प्रकारे होऊन जाईल. त्यानंतर नेक्स्ट करून घ्यायचं आहे आणि कंटिन्यू टू टेम्पलेट करून घ्यायचं आहे. मग अशा प्रकारे आपले शेक इफेक्ट जे आहेत तिथून येऊन जातील. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला थोडंसं बॅक यायचं आहे. परत आपण मित्रांनो वरती जायचं आहे, मी खाली खाली स्क्रोल करत जायचं आहे. परत बिटमार्क सॉन्ग तुम्हाला मित्रांनो दिलेलं आहे, त्यावर जसं क्लिक करून दिसला मित्रांनो अशा प्रकारे इम्पोर्ट करून घ्यायचं आहे. इथून इम्पोर्टिंग होऊन जाईल मित्रांनो आणि आपले बिटमार्क सॉन्ग जे आहे ते बीट दिलेलं बघू शकता. अशा प्रकारे बिटमार्क सॉन्ग जे ॲड होऊन जातील. त्यानंतर थोडंसं बॅक यायचं आहे. परत थोडं आपण खाली जायचं आहे मित्रांनो. तर ऑल मटेरियल जे आहे ते दिलेलं आहे, त्यावर जसे तुम्ही क्लिक करून दिसाल तर तुमचा जीमेल जे आहे तो सिलेक्ट करा म्हणेल, ते जीमेल तुमचा सिलेक्ट करून घ्यायचा आहे. आणि बघू शकता अशा प्रकारे मी जे आहे ते मटेरियल तुम्हाला दिलेले आहे. त्यानंतर मित्रांनो थोडं थोडंसं बॅक यायचं आहे.
बॅक आल्याच्यानंतर मित्रांनो ते तुम्ही मटेरियल डाउन डाउनलोड करून आपल्या व्हिडिओसाठी वापरून घे वापरायला घ्यायचं आहे. परत इंस्टाग्रामची माझी मित्रांनो I D दिलेली आहे, ही जर I D तुम्ही टाकली तर माझं मित्रांनो पेज दाखवेल, तर त्या पेजला अजून देखील जर फॉलो केलं नसेल तर फॉलो करून घ्या. किंवा इथं इंस्टा I डीवर तुम्ही जसं क्लिक करून दिसेल तर डायरेक्ट आपल्या इंस्टाग्राममध्ये येऊन जाईल आणि आपल्या चॅनलला म्हणजे आपलं पेज आहे ते इंस्टाला आपण फॉलो करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो कोपऱ्यात फॉलोचा ऑप्शन आहे, तर नक्की फॉलो करून घ्या मित्रांनो. तर आपण थोडंसं आपण बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्यानंतर परत थोडं खाली आल्यानंतर आपल्या SK Creation आहे मित्रांनो, इथून आपल्या चॅनलवरती डायरेक्ट तुम्हाला येऊन घेऊन जाईल. बघू शकता अजून देखील जर आपल्या चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करून घ्या. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ इतकाच होता की आपले शेक इफेक्ट आणि बीटमार्क ते कसे इनपुट करायचे जर तुम्हाला समजलं जर नसेल तर व्हिडिओ मित्रांनो परत बघा आणि आपल्या चॅनलला अजून देखील जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करून घेतला घ्या. तर चला तर मित्रांनो भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.